निवडून आल्यानंतर जरांगे पाटील यांची भेट घ्यावी या उद्देशाने मी आंतरवालीमध्ये आलो आहे, जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांची प्रतिक्रिया. माझ्या मतदारसंघात जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील: कल्याण काळे. जरांगे पाटील यांच्या मागण्या शासन दरबारी मांडणार: कल्याण काळे. माझ्या निवडणुकीत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा झाला, काळे यांचं मोठं विधान. विजय वडेट्टीवार हे जरांगे पाटील आणि आंदोलनाच्या विरोधात बोलले असतील तर ते चुकीचं आहे: कल्याण काळे. निवडून आल्यानंतर जरांगे पाटील यांची भेट घ्यावी या उद्देशाने आंतरवालीमध्ये आलो होतो, अशी प्रतिक्रिया जालना जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिली आहे. जालन्यातल्या आंतरवाली सराटीत जरांगे पाटलांची भेट घेतल्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते. माझ्या मतदारसंघात जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला माझा पाठिंबा राहील असं म्हणत जरांगे पाटील यांच्या मागण्या शासन दरबारी मांडणार असल्याचं खासदार काळे म्हणाले. माझ्या निवडणुकीत जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा झाला असल्याचं काळे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे जरांगे पाटील आणि आंदोलनाच्या विरोधात बोलले असतील तर ते चुकीचं आहे, असं काळे म्हणाले.
काय सर, तुम्ही भेट घेतली, काय संवाद झाला या ठिकाणी आता तुमच्या दोघांमध्ये?
सर्वप्रथम मी जरांगे पाटील साहेबांना भेटायला यासाठी आलो होतो की दोन हजार चोवीसच्या लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांना भेटायला यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी पाच तारखेलाच विचारपूस केली, परंतु ते रायगडला गेलेले असल्यामुळं माझी भेट होऊ शकली नाही. म्हणून मुद्दाम आज दिल्लीहून आल्या आल्या पहिल्यांदा जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यावी या उद्देशाने आज आंतरवाली सराटीला आलो. इथं आल्यानंतर कळलं की त्यांनी तीन दिवसाचं उपोषण, तीन दिवसापासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे आणि ज्या शासनाकडे मागण्या प्रलंबित आहे त्या मागण्यासाठी ते उपोषण करताय. तर त्या उपोषणाला सुद्धा त्या निमित्ताने भेट झाली आणि या मतदारसंघाने ज्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघ येतो त्या जिल्ह्यातच जरांगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे. निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच, तो काही विषय वेगळा नाही, परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटून यासाठीच जातोय की आपल्याला शासन दरबारी जी जरांगे पाटलाची भूमिका आहे किंबहुना मागण्या आहे समाजाच्या, त्या शासन दरबारी मांडायच्या आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवता येणार नाही, कमीत कमी दिवस कसे बसता येईल याचा विचार करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
काळे काळेसाहेब, मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला किती फायदा झाला? बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट सांगितलं, मनोज जरांगे यांच्या फॅक्टरमुळे मी निवडून आलो. तुम्हाला काय वाटतं तुमच्या जिल्ह्यातलं आंदोलन?
बजरंग सोनवणे काय बोलले मला माहीत नाही, परंतु माझ्या निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के फायदा हा बज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा झालेलाच आहे. हे मी तर माझ्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिली बाईट दिली त्या दिवशी सुद्धा बोललो.
पण आता मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला आता असं सांगितलं की वडेट्टीवारांना समजल्यानंतर काँग्रेसचे सगळे आमदार मी पाडेल.
तुम्ही नव्हते का त्या दिवशी बाईट घ्यायला? आता वडेट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती, पण वडेट्टीवार जर असं बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंबहुना जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात तर ते चुकीचं आहे. परंतु मी वडेट्टीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही. तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा करावा.